वेंगुर्ल्याच्या शेफाली खामकरला पहिली गल्फ सुपर शेफ होण्याचा बहुमान मिळाला. रविवारी संध्याकाळी दुबईमध्ये झालेल्या एका ग्रँड सोहळ्यात 3000 स्पर्धकांमधून शेफाली खामकरच्या नावाची घोषणा करण्यात आली. बीइंग मुस्कान आणि SVK यांच्या माध्यमातून दुबईमध्ये पहिल्या गल्फ सुपर शेफ या अत्यंत मानाच्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये UAEमधील अनेक नामवंत शेफनी सहभाग घेतला होता. UAEच्या विविध भागातून 3000हून अधिक शेफ यात सहभागी झाले होते. गेले काही दिवस सेलिब्रिटी शेफच्या उपस्थितीत विविध फेऱ्यांमधून पहिल्या सर्वोत्तम 12 शेफची निवड करण्यात आली. सलग 3 दिवस विविध फेऱ्यांमधून पहिल्या टप्प्यात 8 आणि नंतर अंतिम 3 शेफची निवड करण्यात आली. पंचतारांकित पदार्थांपासून स्ट्रीट फूड अशा विविध फेऱ्या जागतिक दर्जाच्या शेफकडून या स्पर्धा दरम्यान घेण्यात आल्या. रविवारी 6 ऑक्टोबरला सायंकाळी दुबईमध्ये झालेल्या ग्रँड फिनालेमध्ये शेवटच्या 3 स्पर्धकांमध्ये शेफाली खांबकर निवडली गेली. या ग्रँड सोहळ्यात शेफाली खांबकर पहिली गल्फ शेफ बनल्याची घोषणा करण्यात आली आहे. सेलिब्रिटी शेफ कुणाल कपूर यांच्या हस्ते शेफाली हिला गल्फ शेफ ट्रॉफी, प्रमाणपत्र आणि भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आलं. गल्फमध्ये झालेल्या या पहिल्या भव्य दिव्य स्पर्धेत अव्वल ठरत एका कोकण कन्येनं गल्फमधील या मानाच्या चषकावर आपलं नाव कोरल्यामुळं तिचं विशेष अभिनंदन होत आहे. शेफाली वेंगुर्ल्यातील पाटकर हायस्कूलची विद्यार्थिनी. गल्फमधील ही मानाची स्पर्धा जिंकल्यानंतर प्रतिक्रिया देताना शेफालीनं, माझ्यासाठी ही फार मोठी अचीवमेंट आहे, माझं स्वप्न सत्यात उतरलंय असं वाटतंय. अर्थात या सगळ्यात माझे पती चेतन किन्नरकर, सासूबाई यांचा सगळ्यात मोठा सपोर्ट होता. कोकणातील तुलनेनं छोट्या पण सुंदर शहरातून मला सतत पाठबळ देणाऱ्या माझ्या आई, वडील आणि बहिणीमुळं मी इथपर्यंत आले, अशा भावना शेफालीनं व्यक्त केल्या आहेत.